नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत पुसेगाव हिंदकेसरी मैदानात, मोठं मानाचं मैदान. आपण इथं मैदानात पोचलो आहोत आणि तुम्हाला दाखवतो मी. समोर गाड्या यायला चालू, गाड्या रात्रीच आलेल्या आहेत.
हा, ते तिकडेच पळत होते बसायसाठी. हो, आम्ही तिथं बसलो होतो. गेलो सर त्या का त्या बॅनरच्या तिथं. हा, तिथून बघितलं.
तुम्ही पाहताय, इथे आता बैल उतरायचं काम चालू आहे, गाड्या यायला चालू झालेल्या आहेत. जाऊ आपण मैदानात, पाहू कोणती कोणती बैलं आलेली आहेत, टॉपचे कोणते नंदी आहेत का ते पण पाहू. तुम्ही पाहता इथे बैलांना सजवण्याचं काम चालू आहे. Amol Patil vlog. आणि तुम्ही पाहताय नंदी. कोणतं गाव दादा? वेळा. कधी आलाय? रात्री आलाय. अच्छा, कोणत्या गटाला गाडी?
78 मध्ये 7ला.
78 मध्ये 7ला आहे. मालकाचं नाव कसं आहे? मालकाचं नाव?
दिल्या भोसले मध्ये वाडी.
अच्छा, नंदीची नाव?
शंकर.
शंकर, सोन्या. तुम्ही पाहताय मित्रांनो, शंकर आणि सोन्या. काय सांगाल नंदीबद्दल?
घरचा साज पळणार आहे आज.
घरचा साज आहे आज. किती गुलाल झाले त्याच्या अगोदर?
झाल्या 2-3.
2-3 गुलाल झालेले आहेत. आज पण अपेक्षा आहे. नक्की नक्कीच, शुभेच्छा तुम्हाला. हा एक नंदी पाहताय तुम्ही. दादा, कोणतं गाव?
मुळशी. मुळशी.
मुळशी. काय नंदीचं नाव?
बंड्या.
आणि मालकाचं नाव कसं?
नवनाथ कुदळे.
अच्छा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? कुणाबरोबर आहे आज?
आपला
बादल बरोबर आहे. नक्कीच. किती वेळा गटाला आहे?
11व्यामध्ये. 11.
11व्यामध्ये. नक्की नक्की, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
तुम्ही पाहता इथे दादा, कोणत्या गावचा नंदी?
मुळशी.
मुळशीचा. काय नंदीचं नाव? मथुर. तुम्ही पाहताय मुळशीचा मथुर. मालकाचं नाव कसं?
महाकाल ग्रुप मुळशी.
महाकाल. तुम्ही पाहताय महाकाल ग्रुपचा मथुर मुळशीचा.
गेल्या वर्षीचा हिंदकेसरी.
गेल्या वर्षीचा हिंद केसरी आहे.
गेल्या वर्षी हिंदकेसरी 5 करू.
5 नंबरचा मानकरी. तुम्ही पाहताय गेल्या वर्षीचा 5 नंबरचा मानकरी. दादा, काय सांगाल नंदीबद्दल? आज कुणाबरोबर पायरा आहे?
हरण्या.
हरण्याबरोबर आहे. कोणत्या गावचा आहे?
मावळ मुळशी आमचे.
मावळमधला आहे. तुम्ही पाहताय 5 नंबरचा मागच्या वर्षीचा मानकरी, त्याचा आज याच्याबरोबर पायरा आहे हरण्याबरोबर. किती वेळा गटाला गाडी आहे आज?
21व्या.
21व्या. नक्की नक्की शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
कोणत्या गावचा बैल दादा?
निंबूच आहे.
निंबूचा आहे.
हा, बजे शेठ.
काय नाव? आणि मालकाचं नाव?
हा, मालकाचं नाव रोहन शेठ म्हात्रे डोंबिवली आणि उदय शेठ बनसोडे निंबूत.
निंबूचा.
हा.
कुणाबरोबर आहे आज पायरा?
आज आहे.
छुपा आहे.
छुपा आहे.
<laughs> अच्छा अच्छा. गटाला किती वेळा जाणार आहे गाडी पळायला?
40 मध्ये पळणार आहे.
40 मध्ये पळणार आहे. नक्की नक्की शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
मित्रांनो, तुम्ही पाहताय भारत सुद्धा आलेला आहे सप्तहिंद केसरी. आपण याच्या कोकरूडच्या मैदानावरती याचे व्हिडिओ टाकले होते. आज तो पुसेगावमध्ये सुद्धा आलेला आहे. दादा, हा कोणता नंदी आहे?
राजा हिंदकेसरी राजा.
हिंदकेसरी राजा ह्याच मैदानातला. तुम्ही पाहताय राजा हिंद याच मैदानात हिंदकेसरी झालेला आहे. आज पायरा आहे का भारत बरोबर?
नाही, वेगवेगळं पहिलं.
वेगवेगळ्या पायरा आहेत. दादा, कोणतं गाव? गाव कोणतं? पुणे. पुणे कात्रज. आणि नंदीचं नाव कसं? राणा आणि सुंदर. तुम्ही पाहताय राणा आणि सुंदरला, पुण्यातून आलेलं आहे कात्रजमधून. कितव्या गटाला गाडी आहे? 71. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, तुम्ही पाहताय बावधनचा लक्षा, हिंदकेसरी लक्षा, तो सुद्धा या मैदानात आलेला आहे आज.
20च्या नंतर आहे ना.
दादा, कधी आलाय?
सकाळी आलो.
मित्रांनो, तुम्ही पाहताय आणखी काही नंदी पुसेगाव मैदानातील. दादा, कोणतं गाव?
गाडगेवाडी, विटेच्या पलीकडे.
गाडगेवाडी. नंदीची नावं कशी?
सोन्या आणि सैतान.
सोन्या आणि सैतान.
हा.
किती वेळा गटाला गाडी आहे?
25व्या गटात 2 नंबर तास आला.
2 नंबर तास आलाय.
घरचीच आहे.
नक्की नक्कीच शुभेच्छा तुम्हाला.
आभार आहे.
तुम्ही पाहताय आणखी एक पुसेगाव मैदानातील नंदी. कोणतं गाव? अच्छा, कधी आलाय? रात्री. किती वेळ गटाला गाडी?
99 गटात.
99ला आहे. आणि नंदीचं नाव काय आहे? शंकर. तुम्ही पाहताय शंकरला. आणखी एक नंदी पुसेगाव मैदानातील. शुभेच्छा दादा तुम्हाला. कोणतं गाव? बेळगाव. काय नाव मालकाचं?
सांग की बोल.
तेजस मोहिते.
तेजस मोहिते. नंदींचं नाव काय? या नंदीचं नाव काय?
येवला
लादेन. आणि तो दोघांचा एक साथ आहे आज पायरा.
सम्राट. याचा त्याचा
मागचा त्याचं नाव काय?
टोक्या.
अच्छा, कितव्या गटाला आहे?
39.
39ला आहे.
49,
49ला आहे.
49, 5 नंबर तास.
अच्छा, 5. काय सांगाल तुमच्या नंदीबद्दल?
बैल ऑलराऊंडर आहे, चिखल गुत्त्याला चालतो. परत 700 किलो गाडा असतो त्याला चालतो.
ओके.
तीन फेऱ्याला चालतो, सेकंदाला चालतो.
सेकंडला पण चालतोय.
दोन्ही खांदी पब्लिक.
दोन्ही खांदी पब्लिक तुम्ही पाहताय. धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला शर्यतीसाठी.
धन्यवाद.
आता कोणतं गाव?
बनवडी.
हा, बनवडी.
बनवडी बनवडी.
नंदीचं नाव काय?
सोन्या बनवडी सोन्या.
सोन्या. बनवडीचा सोन्या.
हिंदकेसरी सर्जाचा भाऊ, निंबाळकर सरांच्या सर्जाचा भाऊ आहे.
सर्जेचा भाव आहे. तुम्ही पाहताय हिंदकेसरी सर्जाचा भाव आहे हा.
बनवडीकरांचा सोन्या.
बनवडीकरांचा सोन्या. कधी आलाय?
सकाळी आलोय,
सकाळी आलाय.
5:30 वाजता आलो.
किती वाजता गट आहे तुमचा?
26 लोक.
26ला आहे. नक्की नक्की शुभेच्छा तुम्हाला. नक्कीच तुम्ही पाहताय सर्जाचा भाव आहे.
बस अजून कशाला
मित्रांनो, तुम्ही पाहताय पक्षा धादा स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांच्या दावणीचा हा नंदी.
हा पण सेम धावणीचा आहे.
हो.
तुम्ही पाहताय विठ्ठल. आज दोघे बरोबर पळणार आहेत का?
नाही, हे पैरा आहे दोघांचा.
पैरा आहे. कधी आलाय आपण?
एक तास झालं.
एक तास झाला.
हो.
कोणत्या गटाला गाडी आहे आज?
14 मध्ये.
14मध्ये.
पक्षाघात.
नक्कीच तुम्ही पाहताय 14 नंबरच्या गटात गाडी आहे. दादा शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
मित्रांनो, नंबर म्हणतात ना, नावापेक्षा नंबर काफी आहे. 2211. आज पुसेगाव मैदानात आलेला आहे. काही नंदींना नावाची गरज नसते, त्यांच्या नंबरवरून आणि त्यांच्या स्वरूपावरूनच कळतं. दादा कोणत्या गाड्याला आज? कोणत्या गाड्याला आहे? कोणत्या गाड्याला आहे आज? चला तर पाहूया आपण आज मैदानात आल्यानंतर समजेलच आपणाला. पिस्टन तुम्ही पाहताय पिस्टनला.